आमदार सुहास अण्णा कांदे यांचा अतिवृष्टी नुकसान आणि दौरा संपन्न. गेल्या काही दिवसापासून झालेल्या अतिवृष्टीमुळे नांदगाव विधानसभा मतदारसंघातील अनेक गावांमध्ये शेतकरी बांधवांच्या शेतमालाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आमदार सुहास अण्णा कांदे यांनी आज सकाळी साकोरा गट व न्यायडोंगरी गटातील अनेक गावांमध्ये शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन झालेल्या शेतमालाचे नुकसानीची पाहणी केली. याप्रसंगी त्यांनी शेतकरी बांधवांशी बोलताना त्यांना धीर दिला. शिवसेना महायुती सरकार आणि आमदार म्हणून मी आपल्या सदैव पाठीशी आहे. आपल्या शेतमालाच्या नुकसान भरपाई मिळावी म्हणून सदैव प्रयत्नशील आहे. तसेच या संकटाच्या काळात आपण धीर धरावा. आपल्याला झालेल्या नुकसानीच्या पीक विमा तसेच नुकसान भरपाई नक्की मिळणार आहे असा विश्वास दिला. या दौऱ्यामध्ये उपस्थित तहसीलदार, कृषी अधिकारी तसेच गटविकास अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक यांना नुकसान झालेल्या शेतकरी बांधवांना सहकार्य करण्याचे सूचना केल्या. शेतकरी बांधवांना या संकटाच्या काळात एखाद्या गोष्टीवरून अडवणूक न करता सर्व पंचनामे करा अशी सूचना वजा आदेश दिले. अतिवृष्टी पाहणी दौऱ्यामध्ये सकाळी साकोरा येथून सुरुवात केल्यानंतर तळवाडे, वेहेळगाव, आमोदे, बोराडे, जामदरी, कळमदरी, पळाशी, सावरगाव, न्यायडोंगरी, जळगाव.
काळजी करू नको. हा, नाही नाही, आता येते, पाऊस आहे आणि त्याला आपण तुम्ही मी काही करू शकत नाही.
बाजूला कर रे.
शेतकरी बांधवांच्या व्यथा जाणून घेत त्यांना धीर दिला. यावेळी शिवसेना पदाधिकारी तसेच गावातील ग्रामपंचायत कर्मचारी व सदस्य यांनी एकत्र येऊन शेतकरी बांधवांना मदत करावी असे आवाहन केले. याप्रसंगी शिवसेना नेते पदाधिकारी तहसीलदार श्री सुनील सौदाने, गटविकास अधिकारी खताळे, तालुका कृषी अधिकारी डमाळे सो, बाजार समिती नांदगावचे सभापती, सर्व संचालक, संबंधित गावातील सरपंच, ग्रामपंचायत सर्व सदस्य, तलाठी, ग्रामसेवक तसेच शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.